नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस, त्यांचा वाढदिवसाच्या सुरुवातीपासून महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत हा पंधरवडा सेवा सप्ताह म्हणून त्या ठिकाणी साजरा करण्याचं सर्व देशावर प्रेम करणाऱ्या लोकांनी ठरवलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून ऐरोली परिसरातले ज्येष्ठ समाजसेवक दिनेशजी पारेख यांनी या ठिकाणी स्तुत्य कार्यक्रम केलेला आहे. रक्त चिकित्सा, रक्तदान, नेत्रचिकित्सा आणि भविष्यकाळामध्ये लोकांना होणाऱ्या अडीअडचणीला मात करण्याकरता सगळ्याच गोष्टीची रचना दिनेश पारेख यांच्या माध्यमातून होत आहे. आज गुणीजनांचा सन्मान हा इथं केला गेला. बाब असे की मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजातील जे घटक समाज घडवण्याकरता किंवा समाजाची सेवा करण्याकरता पुढे काम करत अशा लोकांचा सन्मान म्हणजे तो मोदी साहेबांचा सन्मान आहे. आणि आज मला हे सगळं बघून अतिशय आनंद वाटतो. ऐरोलीतील सर्व पक्षाची, सर्व धर्माचे, जातीचे, पंथाचे, वर्णाचे लोक या ठिकाणी आले आणि या समाज कार्यामध्ये सहभागी झाले. माननीय मो-, नरेंद्रजी मोदी देशाचे पंतप्रधान आहेत. या भूमिकेला अनुसरून सर्वच पक्षाचे लोक पण इथं आले आणि या गोष्टीचा मला आनंद आहे.
आज सतरा सप्टेंबर आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आज यांचा वाढदिवस. त्याचप्रमाणे पंधरा सप्टेंबरला आमच्या नवी मुंबईचे लोकनेते, नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेब यांचा सुद्धा वाढदिवस. त्या दोनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही ऐरोलीमध्ये पूर्ण आमचे बारा नगरसेवक, बारा तीन वार्डाचा म्हणजे तीन प्रभागाचा आज या ठिकाणी कार्यक्रम घेतला होता. सगळे प्रतिनिधी, सगळ्या पक्षाचे, सगळ्या धर्माचे लोक या ठिकाणी आले होते आणि या कार्यक्रमाला आम्हाला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. हा कार्यक्रम आम्ही घेताना दादांच्या हातून गोदान केली, दादांचं पंच्याहत्तर दिव्याने त्यांचं स्वागत केलं, त्यांच्या ओवाळणी केली, त्याचप्रमाणे मिठाई तुला केली आणि जी मिठाई सगळ्या नागरिकांमध्ये देण्यात येणार आहे अशी नाणी या ठिकाणी रुद्राक्षाचं आणि वड बेलपानचं असं एक झाड दान करण्यात आलं आणि त्याला आमच्या सगळ्या आमचे कार्यकर्ते, आमचे सहकारी बाजे या सगळ्यांनी मला भरभरून साथ दिली. मी सगळ्यांना खूप धन्यवाद देईल आणि असे कार्यक्रम कायम समाजात व्हावे. आता आमच्या पूर्ण भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सेवा बीजी भारतीय जनता पार्टीचा सेवा पंधरवडा चालू आहे.
या ठिकाणी मग त्यानिमित्ताने ब्लड डोनेट कॅम्प घेण्यात आलं, तसेच आरोग्य आरोग्य महाशिबिर घेण्यात आलं, आय डोळ्याचा कॅम्प घेण्यात आला आणि आमची प्रजापती ब्रह्मकुमारी मीना कुमारी मीना दिदी यांचा एक इथं या ठिकाणी प्रदर्शनी आणि त्यांचा स्टॉल लागण्यात आला का त्यांच्या माध्यमातून लोकांना शांततेचा संदेश गेला. असे अनेक कार्यक्रम आपण या सकाळी लोकांकरता घेतले. त्याचप्रमाणे आमच्या ऐरोली विभागातील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि कलावंत, त्याचप्रमाणे वरिष्ठ डॉक्टर्स, वकील, शिक्षक या अशा सगळ्या लोकांचा या ठिकाणी आम्ही बहुमान सन्मान केला दादांच्या हस्ते. त्यांनी सुद्धा आम्हाला चांगली साथ दिली, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. हा कार्यक्रम आमचा खूप छान प्रकारे पार पडला. या आमच्या सर्व कार्यकर्ते, आमच्या टीमला खूप खूप धन्यवाद.